राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त रन फॉर युनिटी कार्यक्रम उत्साहात. सरदार पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पोलीस स्टेशन अर्जुनी मोरगाव येथे एकता शपथ व पाच किलोमीटर धाव स्पर्धा. भारताचे लोहपुरुष व एकसंघ भारताचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस एकतीस ऑक्टोबर रोजी देशभरात उत्साहात साजरा करण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन अर्जुनी मोरगाव यांच्या वतीने रन फॉर युनिटी या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात अधिकारी, पोलीस कर्मचारी, विद्यार्थी, नागरिक तसेच सामाजिक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सात वाजता पोलीस स्टेशन परिसरात झाली. सर्वप्रथम उपस्थितांनी राष्ट्रीय एकतेची शपथ घेत देशातील एकता, अखंडता आणि सार्वभौमत्व जपण्याची प्रतिज्ञा केली. त्यानंतर उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून धाव स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. ही धाव स्पर्धा पोलीस स्टेशन अर्जुनी मोरगाव येथून सुरू होताच राजीवनगर फाट्यापर्यंत आणि तेथून परत पोलीस स्टेशनपर्यंत अशा एकूण पाच किलोमीटर अंतराची होती. स्पर्धेत पोलीस कर्मचारी, विद्यार्थी, महिला, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. सर्व धावपटूंनी एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणांनी परिसर दुमदुमवला. स्पर्धेच्या शेवटी पाच पुरुष व पाच महिला विजेत्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. या उपक्रमामुळे युवकांमध्ये देशप्रेम, एकता आणि सामाजिक जबाबदारीची भावना दृढ झाली. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून वरुण कुमार सहारे, उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोरगाव, क्षीरसागर नायब तहसीलदार अर्जुनी मोरगाव, मनुषा बारसागडे, मंजुषा बारसागडे, नगराध्यक्ष अर्जुनी मोरगाव, शिला उईके, सामाजिक कार्यकर्त्या पठाण सर, प्राचार्य सरस्वती विद्यालय अर्जुनी मोरगाव, कमलेश सोनटक्के, पोलीस निरीक्षक अर्जुनी मोरगाव, सहाय्यक पोलीस निरीक्षक तांबेस, पोलीस उपनिरीक्षक आगाशे, पोलीस उपनिरीक्षक नलावडे तसेच पन्नास पोलीस अंमलदार, पोलीस पाटील, होमगार्ड, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामागे पोलीस निरीक्षक श्री कमलेश सोनटक्के यांचा पुढाकार, सर्व पोलीस कर्मचारी, स्थानिक नागरिकांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. एकूण तीनशे पन्नास ते चारशे नागरिकांनी या उपक्रमात सहभाग घेत राष्ट्रीय एकतेचा संदेश दिला. या उपक्रमाद्वारे सरदार पटेल यांच्या विचारांचा प्रसार करून राष्ट्रीय एकता आणि अखंडता हाच खरा विकासाचा पाया हा संदेश समाजापर्यंत पोहोचविण्यात आलाय. न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकाटे, ZEE India चोवीस तास, गोंदिया.